नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकासाठी सर्वात महत्त्वाची जी अवस्था असते तर ती असते फुलोरा अवस्था. या अवस्थेमध्ये आपण जर योग्य नियोजन जर नाही केलं तर आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत असतो. तर आज आपण तूर फुलोऱ्यात असताना उत्पादन वाढवण्यासाठी आणि गळती फुलांची गळती थांबवण्यासाठी कोणत्या तीन महत्त्वाच्या फवारण्या योग्य क्रमाने करायच्या आहेत हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिली फवारणी करायची आहे वाढ नियंत्रणाची आणि ऊर्जा व्यवस्थापनाची. जर पीक खूप उंच वाढत असेल तर फुल आणि शेंगांसाठी ऊर्जा कमी पडते. त्यासाठी तुम्ही बाजारात उपलब्ध असलेले पीक वाढ नियंत्रक म्हणजेच पी जी आर वापरा. पी जी आरमुळे झाडांची अनावश्यक वाढ वेळेत थांबते आणि झाडांची ऊर्जा थेट जास्त फुलं आणि शेंगा तयार करण्याकडे वळते. यामुळेच ही फवारणी सर्वात आधी करणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर उपाय क्रमांक दोन, शेंगा पोखरणाऱ्या अळीवर नियंत्रण. पीक वाढ नियंत्रण दिल्यानंतर आपण कीड नियंत्रणावर लक्ष देऊ. फुलोरा सुरू झाल्यावर शेंगा पोखरणाऱ्या अळीवर प्रादुर्भाव वाढतोच. यासाठी तुम्ही एमामेक्टिन बेन्झोएट किंवा कोराजनसारखा स्प्रे घेऊ शकता. यासारख्या प्रभावी कीटकनाशकांची फवारणी आपण करावी. फवारणी करताना फक्त फुलावरच नव्हे तर संपूर्ण झाडावर ती व्यवस्थित झाली पाहिजे. त्यानंतर तीन नंबरची जी फवारणी आहे तर ती आहे फुलगळ थांबवायची आणि परागीभवन वाढवण्याची. आता कीड नियंत्रण झाल्यावर फुलांना पोषण देऊया. तूर फुलत असताना नत्र असलेले खत टाळा. याऐवजी तुम्ही पाण्यात विरघळणारे खत म्हणजे वॉटर सोल्युबल वापरा. तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट हे खत आणि त्यासोबत बोरानची फवारणी करा. बोरानमुळे परागीभवन सुधारते, ज्यामुळे शेंगांची संख्या वाढते आणि फुलगळ थांबते. सर्वात महत्त्वाची खबरदारी, फवारणी नेहमी सकाळच्या शांत वेळी म्हणजेच अकरा वाजेपर्यंत करा. त्यानंतर संध्याकाळी तीन वाजेनंतर करा. दुपारच्या कडक उन्हात फवारणी केल्यास फुलं गळतात. तसेच कोणत्याही दोन कीटकनाशकांचे मिश्रण करणे किंवा तणनाशकाची फवारणी जमिनीवर करणे हे टाळावे. योग्य प्रमाणात पाणी पाण्याचा वापर करा. मित्रांनो, या तीन महत्त्वाच्या फवारण्या तुम्ही जर घेतल्या तर शंभर टक्के तुम्हाला तुरीच्या उत्पन्नामध्ये फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ही अंतिम आणि सुधारित माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.